So good morning guys, finally आज आपण आलो आहोत मामाच्या घरी. मी तुम्हाला काल शॉर्ट्समध्ये सांगितलेलंच की मावशी आल्या, तर आज भाऊ पण आलाय, तर त्याला फिरायला नाही तर आज अनप्लॅनमध्येच सगळा काय जो का आज प्लॅन होणार आहे अनप्लॅनमध्ये होणार आहे. कुठे जाणार आहे कुठे काय काहीच माहीत नाही, सगळं अनप्लॅन आहे. पुढे तुम्हाला दिसेलच. सो चला बाय.
इकडे रोड जातो, आपल्याला आता स्ट्रेट जायचंय. गाईज, मला वाटतं मला किडनॅप केलं यांनी. रोड तिकडून जातो, यांनी मला इकडून आणलाय. तर विषय काय मला माहित नाही, तर ह्यालाच माहिती. किडनॅप बिडनॅप झालो तर याचा तोंड बघून घ्या,
बस
हेल्मेट काढून घ्या, बाकी सगळं करा तुम्ही. आता किडनॅप झालो चुकून मुकून तर जरा लास्टची व्हिडिओ असत, लास्टची व्हिडिओ नाही, याच्या चॅनल व्हिडिओ पडतील.
हे आहे लास्टची व्हिडिओ,
माझी लास्टची व्हिडिओ मी लास्ट असेल. Bye Bye.
First time last.
आता स्ट्रेट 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 आलोय त्या रोडनी. इथून राईट मारायचं आपला रोड बघा, स्ट्रेट नाही जावं नका जाऊ, इथून राईट मार. तर काय आहे
रोडच चिकन शॉप.
हे बघा, तर बघा बोर्ड वाचा आणि या. गाईज बघा, आता बघा मी तर बघा जादू.
जादू is ready back.
थांबा. 2 नंबर, 1 नंबर. बारिश,
बारिश का मौसम में पानी में मजा.
पावसामधनं बाहेर निघलोय आम्ही. ऊन बघा ऊन, वाव. अजून 15-20 किलोमीटर जायचंय आम्हाला. माझी अवस्था ही आणि भाई दादाची अवस्था. ये गाईस ब्लॉगर बोलते.
सबको बोलते.
गाईस रस्ते बघा, रस्ते खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे?
इकडून पण रोड असेल रे,
इकडून रोड आहे का पण नक्की असणार बोलतोस, घाल गाडी.
असणार असणार. नको चल इकडे.
जरा रस्ता गेला.
आपण रेवदंडा किल्ल्यात जाऊ ना.
चाललंय, मला किडनॅप केलाय 100%, 100% मला किडनॅप केलाय याने. काय वाटतंय तुम्हाला?
अरे 204%.
204%.
आपण तो रोड सोडून आपण रेवदंडा किल्ल्यात ना जाऊ, म्हणजे तो त्यानंतरचा व्ह्यू जो भेटेल ना आताचा बाजारपेठेचा, तो बघत बघत जाऊ आपण. जायचं तर भाई पूर्ण बघत जायचं ना, जायचं नाही त्याच्यामध्ये मजा नाही. नेचर बघत चला बस.
भेटू गाईज. हाय हा बोल जरा काहीतरी.
प्री वेडिंग साठी यूज करणारा एरिया चौलचा आपला रामेश्वर टेम्पल आहे, हा भरपूर फेमस आहे. आणि आताची गर्दी पण तुम्ही बघू शकता, बघून घ्या. आताच काल दिसतोय व्ह्यू.
कडक आहे.
जे बैठकवाले आहेत ना, बैठकवाले, त्यांचे ते कोण गुरुवर्य ते इथले आहेत बघ. हवे तर लिहिलं असेल बघ धर्माधिकारी काय, हा बघ नानासाहेब.
नाही. एक कुत्रा बघा, कुत्रा आता लक्षात ठेवून या आमच्या. बघा धावतोय वाटतं आता थांबल्यावर. कसा बघतोय गाईस, मजा घ्या. आम्ही आलोय, तुम्ही पण नक्कीच या.
व्हिडिओद्वारे माझ्या
व्ह्यू.
आपल्या गाडीवर काय करतात ते लोक? हे हेल्मेट नाही ना चोरी करत? ए अरे हेल्मेट चोरी करतील आईच्या कधी बघ. आपल्या गाडी जवळ येतं बघ, तो काहीतरी करतोय तर बघ.
अरे गाडी बघतात ते आपली.
गाडी बघतात काय? अरे शेवटी हिरोची गाडी आहे, बघणार नात करते काय. इंस्टाग्राम ID टाकायला लागेल वाटतंय.
अरे गाडी बघतात ते.
स्पेशियस रोड बनवलेला खास करून या गाड्यांसाठी. स्पेशियस रोड बाई, नाद. सगळ्यात स्पेशियस अशी गाडी आली बाई. गाडी बघ बाई, ऐक नाही कसा ना दे, कसा ना दे, ऐकल काय, ऐकल काय ही गाडी कधी ऐकल का कुणाला?
फ्रीचा पेट्रोल आहे ना, फ्रीचा पेट्रोल आहे म्हणून उडत भाई. भाई फ्रीचा पेट्रोल आहे बघा बघ कसं आहे, फ्रीचा पेट्रोल, फ्रीचा पेट्रोल उडवा. कशी कारकिर्दी बोल व्हिडिओ हिरो आहे रे मी तसा दिसायला बॉडी झाले का उद्या? आहे अरे शोल्डर पण आपला घट्ट वाटतंय.
शोल्डर झूम बघा आमचा, झूम क्वालिटी आहे का नाही झूमला?
नाही कसला बनवलाय एवढा चिकन ब्रेस्ट खाल्ला का तेव्हा बॉडी बनवला. बॉडी बनवायचे दिवसात इकडे हिंडायला आले, बाकी काय नाही. बाकी आणणार अंगावर काय टेन्शन.
काशी गेला कसला गेला
आणि ऍक्च्युअली आम्ही आलोत ना Kashid Beach वरती, तर आम्ही का आलो ते पण माहित नाही, कशाला आलो ते पण माहित नाही, फक्त आलो का तर एक दिवस जो आपला 6 दिवस गाढवा काम करून जो एक दिवस येतो ना त्यासाठी आलो बस. बाकी कशाला आलो का आलो ते ना माहिती, फक्त वेदर एन्जॉय करतोय आणि नेचर एन्जॉय करतोय. बीच वरती वाईब पण फुल आहे, क्लायमेट पण भारी आहे, मधीच पाऊस आहे मधीच ऊन आहे, फुल एन्जॉय. तुम्ही पण या असं एक दिवस नेचर मध्ये घ्यायला बघा. चालू केला. तर गाईज फायनली हवामान खात्याने सांगितलेला की वादळ वारा येणार आहे, सगळा काय होणार आहे, म्हणून मी Kashid Beachला आलो. बोललो चुकून एखादा गेला तर काही विषय नाही. ते भेंडी इकडे ऊन आलं बघा वरती. काय करत सांगा, एकटा एकटा माणूस काय करणार? मी किती म्हणजे हवामानाला मी किती साथ देते आता, तरी पण हवामान नाही तर काय चाललो मी आता घरीच चाललो का रेनकोट पाठीच आता.
बिस्लेरी बिस्लेरीने चप्पल होत आहे. काय का शेट माणूस.
वाटलंच मला त्याच्यावर गाडी स्लिप होईल, गॅरंटेड होतो, गॅरंटेड गाडी स्लिप होणार आहे. हाय ग, it's legend surprise for the hours because जाम गाड्या होईंग. Do you know जाम गाड्या होईंग. गावात गाडी स्लिप व्हायची भीती वाटते रे याच्यावर, नाही तर बारके टायरने गाडीचं ग्रीपच गेले. भाई वादळ वारा काय आला नाही भाई, मी निघालो घरी बस. मी त्यासाठी बघायला म्हणलं सुनामी बिनामी कशी येते. आता काय युट्यूबवरच बघीन मी, माझी इच्छा उडाली, आता मी चाललो घरी, बाद झाला, चला बाय. तर गाईज आजचा विषय असा ना की मामाकडे जेवायला थांबलोय. तर सीन असा आहे की आज मावशी पण आहे, तर आज इथं भाऊबीज होणार आहे. तर मामाच्या अंगात थोडीशी मस्ती आले, कॉमेडी क्लॅश. तर तुम्हाला दाखवतो सीन काय बघा आता बाहेर ना एंट्री बघा, एंट्री दाखव रे.
म्हणजे एखाद्याच्या अंगात नाटकं किती असावी, का असावा, तर तुम्हाला इथंच दिसेल. काय ते नखरे न काय तो आहे त्याचाच घर. एंट्री बघा कसं आहे ना, ते काय साखरपुड्याला आला का भाऊबीजेला नाही साखरपुडा. काय वाटतं तुम्हाला? वाटतं का ना? बघा कशी क्वालिटी आहे बघा. मावशीची पण आवड बघा, ती पण आली आता. दोघं मिळून भाऊबीज चालू आहे आता, काय करा नाही. रक्षाबंधन भाऊबीज एकाच दिवशी होणार आहे.
काय बोला.